Gondia जिल्ह्यातील देवरी तालुक्याअंतर्गत गोठाणपार इथं एका लग्न कार्यक्रमातनं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार आणि त्यानंतर हत्याकांड घडवून आणल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. Gondia जिल्हा पोलीस पथकातील 40 पोलिसांचे 8 वेगवेगळे पथक निरंतर तपासात गुंतल्यानंतर या परिसरातील 100पेक्षा अधिक लोकांकडनं शिताफीनं विचारपूस करण्यात आली. काही संशयिताच्या मोबाईलच्या CDR तपासल्यानंतर अखेर या प्रकरणातील 4 विधी संघर्ष बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांना बाल न्याय मंडळ इथं हजर केल्यानंतर 17 मे पर्यंत बाल सुधारगृह नागपूर इथं पाठवण्यात आलं आहे. गेल्या 7 दिवसापासून जिल्ह्याला हादरवून टाकणारी घटना देवरी तालुक्यातील गोठाणपार इथं 19 एप्रिल रोजी घडली. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ माजली होती. पोलीस प्रशासनावरही या निमित्तानं मोठा ताण निर्माण झाला होता. अखेर 7व्या दिवशी पोलिसांना तपासात यश आलं असून 4 विधी संघर्ष शाळकरी मुलांना ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस उपाधीक्षक नित्यानंद झा यांनी दिली आहे. गोठाणपार इथं 19 एप्रिल रोजी लग्न कार्यात सहभागी झालेल्या 6व्या वर्गातील 12 वर्षाच्या मुलीवर अज्ञात इसमानी जंगलात नेऊन विवस्त्र करत अत्याचार केला होता आणि दगडानं ठेचून निर्घृण हत्या केल्याची घटना 20 रोजी उघडकीस आली होती. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. घटनेचा तपास करणाऱ्या पोलिसांना 5 ते 6 दिवस लोटूनही तपासात यश मिळत नसल्यानं नागरिकांकडनं प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात होतं. पण शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी या प्रकरणातील सर्व बाबींचा उलगडा करत पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले.
आतापर्यंत ते गुन्ह्यामध्ये 4 आरोपी यांना ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांना नागपूरमध्ये बाल सुधारगृह आहे तिथे जे ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड आहे त्यांनी 17 मेपर्यंत तिथे पाठवलेले आहे. आतापर्यंत माहितीनुसार जे उद्देश आहे ते सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचे उद्देश होते आणि त्याच्या दरम्यान काहीतरी भांडण झाले त्याच्यामध्ये आणि ते जे ज्युव्हेनाईल आहे त्यांनी ते कृत्य केले. ते होते ते आता स्टँडर्ड 6मध्ये होते आणि जे मुलगा होते ते चारही लोक 12th pass out होते आणि आता ते सध्या आता ते डिफरंट डिफरंट शॉप्समध्ये ते जॉब करत होते. अडचणी असं आले होते की तिकडे काहीतरी CCTV footage नव्हते किंवा मोबाईलचे नेटवर्क नव्हते आणि इंटरनेटची सुविधा पण नव्हते आणि जे विलेजर्स होते तिकडे ते जास्त कोऑपरेट केलेले नाही. तर हे सगळे अडचण आले होते. तरी आमचे 40 लोक यामध्ये दिवस रात्री काम केले आणि 6 टीम तयार केले होते आणि ते सगळे टीम एकमेव सोबत कोऑपरेट करून आणि कॉर्डिनेट करून ते गुन्हा उघड केले आहे. ते जे कलम आहे ते 302, 376, 363 IPC आणि 4 आणि 6 पॉक्सोचे आहे. जे ते 4 लोक होते, त्याची वय आहे 17 साल 2 महिने, 17 साल 4 महिने, 17 साल 6 महिने आणि 17 साल 10 महिने.
NTV news Marathi, Gondia.